आपल्या हो मनसरचा प्रत्येक निर्णय हा घेतला जाईल आणि त्यासाठी परवानगी घ्यायची लागणार नाही असा जर तुम्हाला सर्वांना जर तुम्हाला तुम्हाला चांगल्या प्रकारे पाहिजे असेल तर फक्त आणि फक्त शिवसेनेच्या धनुष्यबाणाच्या उमेदवारांनाच मदत करावं लागेल त्यांनाच तुम्हाला मतदान करावं लागेल कारण की शिवसेना अशी आहे की आमचे राज्याचे सर्वात प्रथम म्हणजे उपमुख्यमंत्री त्यांचा एकमेव नारा आहे की आम्ही नेते नाही तर आम्ही कार्यकर्ते आहोत आणि आम्ही शेवटपर्यंत कार्यकर्तेच राहणार म्हणजे आपल्या जनतेसाठी कार्य करत राहणार म्हणून आम्ही कार्यकर्ते आहोत त्यामुळे तुम्हाला जर आपले आपले जर आपल्या एक माणूस आपला नेता व्हायचा असेल तर तुम्हाला शिवसेनेच्या प्रत्येक पाठीमागे भरघोस मतानी मतदान करून उभे राहिले पाहिजे अजून आपल्याला काय पाहिजे आपल्याला एक पाहिजे की आपल्याला मोकळं ढाकळं असं आपले स्वतंत्र पाहिजे की जेणेकरून तुम्ही कुणावरही बोलू शकता तुम्ही कुणाबद्दलही बोलू शकता तुम्ही कुणालाही भेटू शकता तुमच्या मनातलं दुःख सांगू शकता आणि तुमच्या अडचणींना वाचा फोडू शकता अशा प्रकारचं जे मोकळे वातावरण पाहिजे ते जर पाहिजे असेल तर आपल्या सगळ्यांच्या हक्काची शिवसेना ही आली पाहिजे कारण काय शिवसेनेमध्ये सगळ्यात सगळ्यात पहिला पहिला म्हणजे शिवसैनिक असतो त्यानंतर बाकी येतात आपले हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे नेहमी सांगायचे आमच्या शिवसेनेला नेते नको शिवसैनिक पाहिजे त्यामुळे शिवसैनिकांसाठी या मंचरच्या प्रत्येक जनतेसाठी हे आपली शिवसेना आपण परत नव्याने उभे उभारी घेऊन पूर्णच्या पूर्ण सतरा सीटावरती एक सीट जे आहे ते आपण कैलासवासी आपले लोकनेते खासदार किसन बांधकिले यांच्यासाठी समर्पित केलं आणि त्यांच्या सुनबाईंना म्हणजे वंदना ताईंना आपण इथून बिन आपलं उमेदवार न देता निवडून दिलं खरं तर त्यांची इच्छा असेलच की शिवसेनेत यायची परंतु मला माहिती आहे की इथे जर काय करायचं असलं तर दोन घरांना विचारावं लागतं बऱ्याच प्रकारचा त्यांचा विरोध पात करून सुद्धा त्यांना आपल्याकडे येता नाही आलं परंतु तरी सुद्धा आपण त्यांचा मान ठेवून त्यांना आपण विनिरोध नगरसेवक करून दिला बोलण्यासारखं आपल्या इथल्या सर्व नेत्यांनी सर्वांनी बोलून दाखवले अजितरावांनी बोलवले प्रवीण रावांनी बोलवले त्यानंतर आपले जिल्हा प्रमुख आहेत देवगा दरेकर ते पण बोलणार आहेत फक्त मला तुम्हाला सगळ्यांना एकच सांगायचं आजपर्यंतचा मनसरला म्हणजे गेल्या चाळीस वर्षात मनसरचा आमदार असून गेले सत्तावीस वर्ष मनसरचा मंत्री असून मनसरला जेवढा निधी मिळाला नाही तेवढा निधी फक्त मुख्यमंत्री शिंदे साहेब असताना त्यांनी आपल्या इथल्या माजी खासदारांना फक्त शिवसेना म्हणून दिला आणि काय झालंय पैसा गावाचा आणि नाव रावायचं अशा आपल्याकडे जी गोल झाली की पैसा दिला शिंदेंनी नाव लावलं भलत्यांनीच परंतु नाव लावताना त्यांना एक लक्षात राहिलं पाहिजे होतं की कि किती केलं तुम्ही जरी दोन हाताने झाकला तर सूर्य झाकू शकत नाही आणि आपले हिंद हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्यानंतर जर कुणी खरंच खरंच शिवसेनेची धुरा ही चांगल्या प्रकारे पेलवली असेल तर ते एकनाथ भाई शिंदे यांच्या कार्याचा ठसा तुम्ही किती जरी झाकला तरी तो झाकला जाणार नाही त्यांनी आपल्या मंसरला भरघोस भरघोस असा निधी दिला परंतु तो, तो निधी जो दिला तो काही काही ठिकाणी का आपल्या बगलबच्चांना मिळून लुटून खाल्ला तर ह्या सर्व गोष्टी आहेत त्यानंतर आता निवडणुकीच्या पूर्वीच दोन कोटी चाळीस लाख रुपये आपल्या मंचरसाठी नगरपंचायत विभागाने परत आपल्याला दिले तरी मला तुम्हाला सांगायचं आहे काय की कुणी सांगतील की आम्ही निधीचा महापौर आणू व चाळीस वर्ष काय त्यांची गंगा आटली नव्हती त्यांची गंगा होती पण ती इकडे येतच नव्हती ती तिकड तिकडच गायब होत होती म्हणजे सांगायचं तर एकच की आता कुणाच्याही भूल थापांना बळी पडू नका डोळे कान उघडे ठेवा आपल्या बरोबर राहणारा आपल्या बरोबर प्रेमाने वागणारा आपल्याला कामगारासारखं सारखं नाही आपल्या बरोबर भावंडाप्रमाणे वागणारा आपल्या बरोबर आपल्या मित्र मित्राप्रमाणे वागणारा असा एक सुजान आणि असा एक उमेदवार आपण नगरसेवक म्हणून निवडून द्या तसेच आमच्या भगिनी रायसरा भरघोस मताने तुम्ही नगराध्यक्ष पदाला शिवसेनेचं दृश्यपान दाबून विजयी करा आणि सर्वांनी मंचरच्या येणाऱ्या पाच वर्षात मंचरमध्ये येतील काय तर मंचरमध्ये येईल तुम्हाला महिला शुद्धीकरण प्रकल्प येईल कचरा घन घन घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प येईल पार्किंग येईल रस्ते सुबल होतील आणि सगळ्याकडे म्हणजे जास्त या ठिकाणी सामुदायिक ठिकाणी शौचालय येतील म्हणजे स्मार्ट सिटीसाठी जे लागतं त्या सर्व सुविधा आपल्याकडे मान्य एकनाथजी शिंदेसाहेबांच्या यांच्या मार्फत इथे नक्कीच उपलब्ध राहतील पण त्यासाठी तुम्हाला सर्वांना धनुष्यबाणापाठीमागे आपला पूर्णपणे बहुमत देऊन उभं राहायला लागेल बंधूंनो सगळ्यांनी सर्व सांगितलंय फक्त मी तुम्हाला एक परत एकदा विनंती करतो की आपल्या भगव्याचे रक्षक आपल्या हिंदुस्थानचे रक्षक आणि आपल्या सर्वांसाठी हिंदू मुसलमान म्हणजे काय मुसलमान का वेगळे नाहीत हिंदू वेगळे नाहीत ,その जो हिंदू मुसलमान आहे ज्याला भगव्याप्रती प्रेम आहे ज्याला महाराष्ट्राप्रती प्रेम आहे ज्याला भारताप्रती प्रेम आहे ज्याला ह्या भारत मातेबद्दल प्रेम आहे तो मुसलमान असेल शीख असेल इसाई असेल तो कुणी असेल तरी तो आपला हिंदूच आहे ते असं पकडा आणि ह्या सर्वांनी ह्या भगव्या पाठीमागे आपली पूर्णपणे ताकद देऊन उभे आई आणि सर्वांना मी विनंती करतो धन्यवाद जय महाराष्ट्र